नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा शहरातील सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, सर्व पक्षाचे प्रमुख यांची नुकतीच लोणावळाशहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने हॉटेल चंद्रलोक येथे लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोणपे यांच्या अध्यक्षतेखाली श्री गणेशोत्सव बैठक संपन्न झाली. लोणावळा शहरातील गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने या नियोजन आणि आढावा बैठकीला उपस्थित होते. यावेळी लोणावळाशहर पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून मंडळाला सूचना केल्या. पाहूया या आढावा बैठकीचा वृत्तांत.
आणि काय नाही, हे वारंवार 5 वर्ष आम्ही पोलिसांना सांगत आहे आणि प्रत्येक वेळी आम्हाला पोलीस लोक आड होतात आणि आम्ही एवढं खर्च करून सुद्धा आम्हाला वाजवायला देत नाही. पोलीस लोक पुढं ते दुसऱ्या मंडळांना पाठवत नाही आणि शेवटी आमचा मंडळ राहतो असाच. आम्ही एवढं खर्च करून सगळं बँजो मागवतो, सगळं मागवतो, पण आमचं काय वाजून देतच नाही आमच्या मंडळाच्या इथे.
दोन पण आहे ना शेवटी. नाही, माझ्याकडे जे नाव आलं ते पाटील लिहिलेलं आहे. खरं म्हणजे तर साहेबांच्या नावातच गजाननमध्येच श्री गणेश आहे आणि विघ्नहर्ता आहे. आणि मला वाटतं पहिलीच मीटिंग जी आपली लोणावळ्यात होत आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली आज लोणावळ्याच्या आपल्या प्रतिष्ठित नागरिक आणि मंडळांबरोबर होत आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल.
रामचंद्र दुर्गे, सन्माननीय व्यासपीठ, सर्व मंडळाचे अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते, या ठिकाणी लोणावळाशहर पोलीस स्टेशन आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव 2025 करता नियोजन आढावा बैठक घेण्यात येत आहे. प्रथमतः मी या ठिकाणी साहेबांना निदर्शनास आणू शकतो की गेली 1970-80च्या दशकात जर पाहिलं तर लोणावळाशहर पोलीस स्टेशन, लोणावळा नगरपालिका आणि मंडळाचे कार्यकर्ते ह्या तिघांचं कोऑर्डिनेशन आवश्यक आहे. गेली त्या काळात लोणावळा नगरपालिकेचे मुकदम असतील, मिस्त्री असतील, हे त्या कार्यात सहभाग घेऊन मंडळाचे नंबर लावणे, लाईनशील करणे हे करत होते. पण आजच्या परिस्थितीत नगर परिषदचे कुठलेही कामगार त्या ठिकाणी उपस्थित नसतात. तर या
आरोग्यास अपायकारक आहे ते कोणी करू नये असं मला एक माणूस म्हणून वाटतं. बाकी कसं आहे, करतात इतर गोष्टींसाठी, तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु कायदेशीर याच्यात जी बसणार नाही ते कृपया करू नये. वेळेवर बदलता येणार नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. मिरवणुकीचा जो तुमचा वर्षानुवर्ष चाललेला आहे, जो स्पेसिफाईड रूट आहे त्याच रूटवरून मिरवणूक गेली पाहिजे. राहिलं गोष्ट, आता तुमच्याकडे असं मानाचं गणपती आहे का? 1 2 3 4 5 माझं सर्वांना एकच सांगणं आहे, जे तुमची मिरवणूक निघणार आहे ती वेळेत निघाली पाहिजे, एक स्पेसिफिक पॉईंटला वेळ दिलेल्या वेळेत आली पाहिजे आणि दिलेल्या वेळेत संपली पाहिजे.
साठे साहेबांनी सांगितलं की आता लोणावळा शहरामध्ये जे स्टॉल उभारणार, स्टॉल म्हणजे काय?
सिंदूर हा झालाय, त्याला का त्याला देखावा त्यांना तो सादर करायचा.
जय गणेश. येत्या 27 ऑगस्टला आपल्या बाप्पाचं आगमन होत आहे. या प्रसंगी लोणावळाशहर पोलीस स्टेशनने गणेशोत्सव नियोजन व आढावा बैठक लावलेली आहे. त्या सर्वांना उपस्थित असलेले मंडळाचे पदाधिकारी, सर्व गणेश भक्त, पत्रकार बंधू, DYSP Gajanan Tonpe साहेब, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक, MSCBचे अधिकारी. उत्सवामध्ये आपण लाईट देखील अशी कमजोरपणाने होऊ नये अशी मी विनंती करतो. त्याप्रमाणे लोणावळ्यातील सर्व रस्ते जिथे जिथे खड्डे पडले तिथे डांबरीकरण ताबडतोब आपण करणं गरजेचं आहे. गणपती उत्सव
असतात त्यांचा त्याच्यात नंबर दिलेला असतो दर 7 दिवसांनी. तसं मला वाटतं आपल्याकडे मंडळ जे आहेत, दहीहंडीचे असेल किंवा आपले गणपतीचे मंडळ आहे, त्याचा एक ग्रुप बनवून त्याच्यावर पण आपण
त्याचे पालन तर करणारच आहोत. पण साहेब, आमची फक्त एकच विनंती आहे. आम्ही शिवसेना लोणावळा शहरातर्फे लास्ट 30 ते 40 वर्ष आम्ही एक उपक्रम राबवतो. तो उपक्रम असा असतो की प्रत्येक आणि ते आपल्या शेवटच्या अनंत दिवशी असतं आणि त्यावेळेस आमची एकच रिक्वेस्ट आहे की तेवढा जो परिसर आहे जिथे ते अन्नदान वाटप होणार आहे त्या परिसरात कुठल्याही मंडळांनी गुलाल वगैरे उधळू नये, जेणेकरून कुठलीही विषबाधा होऊ शकतं आणि विषबाधा जर झाली तर ती सगळ्यांसाठी हानिकारक राहील.
सूचना मांडल्यात. माझं एवढंच म्हणणं आहे की मिरवणूक सुरू असताना काही मंडळं मार्केटच्या दिशेने उलट्या बाजूने जात असतात आणि त्यावेळी सुरुवातीला देखील अगदी ट्रॅफिकचं अडचण निर्माण होती, तर त्याचा मार्ग जरा वेगळ्या बाजूने घेऊन फिरवला तर ते बरं होईल आपल्या सर्वांसाठी. आणि अधिकारी साहेब दोन्हीही सक्षम आहेत, परंतु या लोणावळा शहराचं सामाजिक वातावरण फार चांगलं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण या गणेशोत्सवामध्ये होणार नाही याची मी श्री गणेशाचरणी प्रार्थनाही करतो आणि त्यांच्या वतीने तुम्हाला अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
पहिलं तर मिरवणुकीचा मार्ग आपला छत्रपती शिवाजी महाराजांकडनं आपण फिरून पुरंदर शाळेकडनं येतो, तर त्या आशीर्वाद हॉस्पिटलच्या समोरची जो रस्ता आहे तर तिथं एक 7-8 वाजेपर्यंत तुमचे ट्रॅफिक असतात वाढून आणि ते गाड्या लावून देत नाही, परंतु नंतर थोड्या वेळाने ते जाऊन तिथं गाड्या लागतात आणि ज्यावेळेस गणपती विसर्जनानंतर ट्रॉली येते तर त्याच्यामुळे खूप अडथळा होतो.
तर तिथे तुम्ही शेवटपर्यंत तुमचा वॉर्डन ठेवावं, कारण 8-9 नंतर येणारे फोर व्हीलर्स वगैरे लागली तर जात नाही. दुसरी गोष्ट, तिथं शिवाजी मित्र मंडळाची लाईटिंग असते वरती, तर त्याच्यामुळं बऱ्याच वेळा ट्रॉलीची हाईट तिथं त्या लाईटिंगला लागते. मागच्या वर्षी आम्हाला वलवणचा आमचा मानाचा पाचवा गणपती आम्हाला उलटा फिरून न्यायला लागला. त्याच्या
माझी एकच तुम्हाला विनंती आहे की सर, गणेशोत्सव साजरा करत असताना सर्वजण आनंदामध्ये असतात, सगळे एकदम प्रफुल्लित वातावरण असतं, पण ज्या रस्त्यावरती जी ट्रॅफिक अडथळा निर्माण होतो ते छोटे मोठे जे उद्योग रस्त्यावरती असतात, रस्त्याच्या कडेला जे बसतात त्यांना बसून न द्यावे अशी आपल्याला विनंती आहे की त्याच्यामुळे की कोणत्या महिला भगिनींना धक्का वगैरे लागल्यामुळे त्यामुळे काही गोष्टी अपकृत्य केलं जातं, तर त्याची काळजी घ्यावी. तसेच साठे साहेबांना विनंती आहे की साठे साहेब, आज एवढा मोठा सणासुदीचा जो कार्यक्रम आहे त्याचे नियोजन करण्याकरता आज आपण इथं उपस्थित झालात, पण त्याच्यापेक्षा जर CO साहेब उपस्थित झाले असते तर खूपच आनंद झाला असता, कारण की त्यांच्यासमोर आमच्या व्यथा सगळ्या मांडल्या गेल्या असत्या.
कर्मचाऱ्यांनी त्यांना पर दिवसाचं भाडं स्टेजचं 1000 रुपये सांगितलं. प्रत्येक मंडळाचा स्टेज हा जवळजवळ कमीत कमी 17 ते 18 दिवस असतो, गणपतीच्या पूर्वीपासून विसर्जन झाल्यानंतर 17 ते 18 हजार रुपये प्रत्येक मंडळाने द्यायचं. मला वाटतं नगरपालिकेचा संपूर्ण खर्च मंडळाकडून वसूल करताय तुम्ही, तर हे कितपत योग्य आहे? याच्या अगोदर फक्त 1000 रुपये भाडं होतं, आज पर डे 1000 रुपये, एवढी वाढ
कुठे ठरवलं कोणी? कुठे ठरवलंय?
त्यांनी वास्तविक पाहता गेल्या वर्षी जेवढं भाडं होतं तेवढंच भाडं आम्ही आकारणी करणार आहे, त्याच्यात अजून काही वाढ केलेली नाही.
कोण बोललो?
कर्मचाऱ्यांमार्फत उद्या माहिती होईल.
कोण मग एक्स्ट्रा म्हणलं कर्मचारी सांगा ना,
मस्के साहेब, कोण होते कर्मचारी?
नाव घ्या, नाव तुम्ही.
नवीन आहेत, नवीन आहेत ते, त्यांना एखाद्या वेळी माहित नसते. नवीन आहेत बघा, नवीन कर्मचारी.
अहो, असं काय पण काय
नाही, चौकशी करावी.
मस्के साहेब, मी पण तुम्हाला भेटलो होतो, आपला विषय
उद्या तुमच्यापर्यंत कर्मचाऱ्याचं नाव पोहोचवून टाकू ऑफिसमध्ये.
चौकशी करा साठे साहेब.
सगळ्या गोष्टीची चर्चा झाली, पण नगरपालिकेतर्फे गणपती विसर्जनाच्या ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी आपण काय व्यवस्था करणार आहात, ती नदी कशी स्वच्छ ठेवणार आहात, लोकांनी 10 दिवस भाविकपणे पूजा करायची, त्यामध्ये आपल्या माध्यमातून गटाराचं पाणी सोडायचं, ते पाणी शुद्ध आणि गणपती विसर्जनासाठी योग्य राहील याची आपण काय खबरदारी घेतलेली आहे किंवा घेणार आहात, त्याची कारवाई केव्हा सुरू करणार आहात, त्याच्यामध्ये आपल्याला आमच्याकडनं कुठलाही एक्सक्यूज नाही आहे, कुठलीही आपल्याकडनं कारणं सांगता जाता कामा नये.
विनायक मित्र मंडळ गावठाण त्याचा प्रतिनिधी आहे. आपल्या मंडळाचा जे नंबर ठरवून दिलेले आहेत ना, पोलीस जेव्हा जेव्हा सांगतात की तुम्ही ह्या टायमाला ह्या टायमात पोहोचले पाहिजे, कुठलंही मंडळ त्या टायमाला तिथं नसतं. त्यांचा जसा विषय हा 22 नंबर, आमचा 20 नंबर असतोय. आम्हाला पोलीस अक्षरशः हकलतात की पुढे जा, पुढे जा. आम्ही लाख रुपये, 1.25 लाख रुपये देऊन, सुपाऱ्या देऊन डीजे आणतो, ढोलेजी मानतो, कुठं काय आणतो, पण आम्हाला वाजवूनच देत नाही. अक्षरशः हकालपट्टी करतात. आणि राहिला मुद्दा डीजेचा, आणि आता प्रत्येक ढोल लेझिम पथकाला आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे, ते आम्हाला तेच सांगतात की तुमचा मंडळ शेवटचं आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या मंडळाला येऊ शकत नाही, कारण तुम्हाला टाइम भरपूर होतो. आम्ही आजच आम्ही एक 1.25 लाख रुपये देऊन डीजे बुक केलाय. मागच्या वर्षी आम्ही लाईट्स बुक केल्या होत्या, आमच्या मंडळाला लेझर नव्हत्या पण शार्पी होत्या, पोलिसांनी त्याही बंद करायला लावल्या होत्या. मग
गणेशोत्सव मंडळ आहे. आमची एकच तक्रार आहे की प्रत्येक वर्षी आमचा 18 ते 19वा नंबर असतो. आम्ही ठीक वेळेवरती शेतकरी पुतळ्यापाशी येऊन आमचा गणपती, आमचा जो लवाजमा आहे तो त्या ठिकाणी थांबतो. परंतु प्रत्येक वर्षी आम्हाला 2 ते 2.5 तास त्याच ठिकाणी थांबावं लागतं. पुढची मंडळ पुढं जात नाही. आत्ता मान्यवरांनी प्रत्येकाने आपापल्या अडचणी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत.
पारंपरिक आपले हौद आहेत त्याची स्वच्छता करून त्याच्यात पाणी भरणं, आता हौद आम्ही स्वच्छता करायला सुरुवातही केलेली आहे. परत पावडर मारणं, तेथील कचरा उचलणं, तिथं निर्माल्य कलश ठेवणं आणि नदीपात्रात आपण जिथं जिथं पारंपरिक पद्धतीनं ज्या रीतिरिवाजाप्रमाणे जिथं जिथं विसर्जन करतात तिथं तिथं काही तात्पुरत्या घाटाची सुविधा करणं, बॅनर लावणं अशी काटेकोरपणे व्यवस्था केली जाणार आहे. मी स्वतः सगळे स्पॉट बघायला सुरुवात करतोय आता सोमवारपासून. कुणाला काही अडचण असेल तर मला फोन करा, मला बोलवून घ्या आणि तुमच्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी मलाही सहकार्य करा, आपण करू.
मी प्रथम सर्व गणेश भक्तांचे गोकुळाष्टमी आणि अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी असं सांगतो की 5 तारखेला आमची गणेश विघ्नराज नदी आहे आणि 6 तारखेला गणेश विसर्जन आहे. आणि आमच्या विघ्नराजांची मिरवणूक असते ती 5 तारखेला आहे, सोमवार काढणार 6 तारखेला, 8 तारखेला पुढे ढकललं आम्ही ते आमची मिरवणूक, हेच मला सांगायचं.
मी गेले 40 वर्षापेक्षा अधिक काळ या गणेश मंडळाची सेवा करत आहे, काम करत आहे. श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाई मंडळाचे जे अध्यक्ष होते स्वर्गीय तात्यासाहेब गोडसे यांनी सांगितलं होतं, अनेक बऱ्याच वेळा ते लोणावळ्यात येत होते कार्यक्रमाच्या निमित्तानं, ते सांगायचे गणेशोत्सव ही कार्यकर्ते शाळा आहे, या शाळेतून कार्यकर्ते घडतात, मग ते नगरसेवक होतात, पदाधिकारी होतात, आमदार होतात, खासदार होतात. अशी महाराष्ट्रातली अनेक उदाहरणं आहेत की ते गणेश उत्सवाच्या कार्यकर्त्यातून या कार्यशाळेतून झालेले कार्यकर्ते आहेत. त्यापैकी मी पण एक कार्यकर्ता आहे. आणि आमचा गणपती उत्सव मंडळ, मी सांगायचं महत्त्वाचा विषयकडे वळतो. आमचं गणेश मंडळ यावर्षी 99 वर्षामध्ये पदार्पण करत आहेत, 99 वर्ष पूर्ण करत आहेत आणि शताब्दी वर्ष आमच्या या ठिकाणी सुरू होत आहे.
हे 25 ते 26 हे आम्ही शताब्दी वर्ष साजरे करत आहोत. हे साजरे करत असताना अनेक वर्ष अनेक उपक्रम.
येथील त्या मूर्त्या विसर्जित करणं हे एक पर्याय आपण व्यवस्थित ठेवावा अशी आपल्याकडून एक विनंती करतो. आणि राहिला आपल्या लाईटीचा, तर 16 फुटाच्या पुढे आमच्याकडे डेकोरेशन जात नाही. त्यामुळं महावितरणाची मेहरबानी म्हणून आता सगळ्या मंडळांनी असं ठरवलंय की 15 फुटावरतीच डेकोरेशन ठेवायचं. त्याच्या पलीकडं आम्ही डेकोरेशनच करत नाही. आम्ही आमच्या स्वतःला आता पायंडा घालून घेतलेला आहे. त्यामुळं तेही तुम्ही काळजी करू नका, 15 फुटाच्या पुढे डेकोरेशनच नसतं. त्यामुळं आमचे डेकोरेशन असेच आता पास होतात. राहिला प्रश्न त्या वायफायवाल्यांच्या लाईनचा, तर तेही आपण एकदा बघावं. त्यांच्या सगळ्या लाईन MSEB पेक्षाही त्यांच्या लाईन खाली आलेल्या आहेत आणि त्या लाईन वायर जाड असल्यामुळं डेकोरेशन अडलं जातं. ते वायफायवाले सगळ्यांनी वेड्यावाकड्या लाईनी टाकलेल्या आहेत, तर त्यांनाही सगळ्यांनी सांगावं अशा पद्धतीची विनंती पोलीस प्रशासनाला करतो. पोलीस प्रशासन.
तर आपण जर त्यांना मागच्या मागच्या मी त्यांना सांगितलं, आपण लेखी पत्र त्यांना द्या की अशा तरी बैठकाला ते आले पाहिजेत ना. शहराचे ते मुख्याधिकारी आहेत आणि जर मुख्याधिकारीच नसतील, आता साठे साहेब किती त्याला हे आहेत, सक्षम आहेत हे मला सांगता येणार नाही, कारण हे परत त्यांना सांगणार आणि मग त्याच्यावरती कारवाई करणार. तर तसं न करता आपण या शहरामध्ये आपण उपस्थित राहिलं पाहिजे.
तुम्हाला काय कारण दिलं का त्यांनी अनुपस्थितचं?
वाघमारे सर, शिवसाहेब आज महाराष्ट्र राज्याचा मागासवर्गीय आयोगाची बैठक आहे आणि त्यामुळं सचिव आणि अध्यक्ष आलेले आहेत.
त्याच्यामध्ये लोहा नगरपालिकेला आमंत्रण नाही.
नाही साहेब, चुकून नाव राहिलं होतं.
नाही.
आहे आमंत्रण.
ऐका, मी अनुसूचित जाती आयोगाच्या सतत संपर्कात आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये ऑफिशियली निमंत्रण नाही.
ते चुकून
ऐका, तुम्ही उत्तर देताय ना, तर माझ्याकडे त्याला प्रश्न आहे.
बरोबर. पण दुर्वा साहेब
तुम्ही पुण्याला जाताय, मुंबईला जाताय, हे सगळं मान्य आहे आम्हाला. मग आपण अनुसूचित जाती आयोगाला एक लेखी पत्र दिलं पाहिजे की आमचं नगरपालिकेचं त्याच्यामध्ये सहभाग का नाही? तोंडी नाही चालत, ते आयोगाचं काम आहे.
दूरध्वनीवरून त्यांना बोलवून घेतलं की तुमची प्रशासन अधिकाऱ्यांनी.
कुणी? कोणत्या?
आपले दुर्वा साहेब.
बघा, त्यांचे 2 दिवसाचे दौरा आहे तिथं.
2 दिवस आज तारीख आपली होती.
तर तिथं उद्या सगळ्या नगरपालिकेला ते बोलवलेलं.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.